फ्रोझन माशाचे दुष्परिणाम खूप नाही आहेत बघायला गेलं तर. त्यात एकच म्हणतायचं, फ्रोझन मासा हा शेवटी शिळा. तो जरी डिफ्रीजमध्ये ठेवलाय तरी तो शिळा झालेला आहे, तो फ्रेश नाही आहे. आणि फ्रेश फिशमध्ये तुम्ही जर फ्रेश कॅच केलेला आहे, भले अठ्ठेचाळीस तास, बहात्तर तास, पण ते फ्रेश. फ्रोझनला ते त्याच्याहीपेक्षा जास्ती फ्रोझन केलेलं असतं. फ्रोझन माशात प्रॉब्लेम एवढाच येतो की जी मी मगाशी पोषण मूल्य सांगितली माशातली, तुम्ही मासे खाताय पण त्यातलं ते काही मिळत नाही, कारण फ्रोझन केल्यामुळे हे उडलेले असतात ते सगळे किंवा कमी झालेले असतात. जो नॅचरली जे विटॅमिन्स त्यात आहेत, बी ट्वेल्व आहे, ओमेगा थ्री, याचं प्रमाण फ्रोझनमुळे कमी येतो. आणि वन्स अगेन मी म्हणे, फ्रोझन हा शेवटी शिळाच मासा,
आहार.
त्यामुळे फ्रेश खाणं कधीही उत्तम.
आणि असं सांगितलं की दूध आणि मासा एकत्र नाही खायला पाहिजे.
ते आयुर्वेदाने सांगितलेलं आहे आणि आयुर्वेदाच्या दृष्टीने दूध आणि मासा हा कम्प्लिटली विरुद्ध आहार. सो त्याच्या डीपली आत जाण्यापेक्षा मी म्हणेन आयुर्वेदाने सांगितलंय ते फॉलो करूया आणि दूध आणि मासा एकत्र न खाणं चांगलं. सो दूधमध्ये फक्त दूध नाही येत, चहा येतो, कॉफी येते, मिल्कशेक्स येतात. तो हे शक्यतो टाळलेलं उत्तम.